मित्रांनो नमस्कार. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे पहेलगाम का पैगाम. पैगाम म्हणजे संदेश. पहेलगाम अर्थात जम्मू काश्मीरमध्ये जिथे नुकतंच पाकिस्तानी अतिरेक्यांनी जे हत्याकांड केलं आपल्या निशस्त्र भारतीय नागरिकांचं, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्या सर्व 27 नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि त्यानंतर बऱ्याच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी घडतायत, आपण सगळेजण सोशल मीडियावर, टीव्हीवर बघतोय. याच्यातली पहिली जी गोष्ट घडली ती जसा अतिरेक्यांनी हल्ला केला आणि अगदी पुण्यातले जगदाळेंसारखा परिवार असेल त्यांना त्या ठिकाणी मारलं गेलं. तर पुण्यातले आणखीनही नागरिक होते, डोंबिवलीचे होते, मुंबईतले होते, एक ख्रिश्चन एक कुटुंब होतं केरळवरून जे आलं होतं, एक नवीनच लग्न झालेलं जोडपं, त्याच्यामध्ये ज्या मुलाचं अगदी आठवड्यापूर्वी लग्न झालं आणि हनीमूनसाठी ते जोडपं तिथं गेलं होतं आणि त्या मुलाला, नवरदेवाला त्या ठिकाणी अतिरेक्यांनी गोळ्या घालून मारलं. ही अतिशय अंगावर काटा आणणारी भयानक अशी घटना घडली. यामध्ये सगळ्यात पहिली जी गोष्ट घडली त्या हल्ल्यानंतर ते म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जे सौदी अरब अमिरातीच्या दौऱ्यावर होते, त्यांनी तात्काळ दौरा अर्धवट सोडला आणि ते भारतामध्ये दाखल झाले. त्यांनी विमानतळावर त्यांच्या कमांडोजनी जी गाडी तयार ठेवली होती त्या गाडीचा दरवाजा उघडला देखील, पण त्या गाडीमध्ये न बसता त्यांनी तातडीची एक बैठक विमानतळावरच घेतली आणि पुढचा प्लॅन ऑफ ॲक्शन जे आहे ते मिलिटरीद्वारे काय करायचं, राष्ट्रपतींना भेटले वगैरे वगैरे, आपण सगळ्या माध्यमातून ह्या गोष्टी ऐकतोय, बघतोय, वाचतोय. सर्वपक्षीय नेते मंडळींची सुद्धा बैठक, म्हणजे अगदी राहुल गांधी असतील आणि इतर पक्षातले AIADMK, Mamata बॅनर्जींचा पक्ष आहे, तृणमूल काँग्रेस, या सगळ्या पक्षातल्या नेते मंडळींना एकत्र बोलवून त्यांची बैठक घेण्यात आली. त्यांनाही हा विषय समजावून सांगण्यात आला. तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य भारतीय नागरिकांचा जो उद्रेक झाला तोही अपेक्षित होता, तो जगभरात झाला. जगभरामध्ये कॅन्डल मार्च असतील, मोर्चे असतील, अगदी इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये, कॅनडामध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये पाकिस्तानचा धिक्कार करण्यात आला.
या सगळ्या गोष्टी आपण समाज माध्यमांवर पाहतोय, सोशल मीडियावर पाहतोय, टीव्हीवर पाहतोय आणि ते अपेक्षित होतं. भारतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अगदी गाव पातळीपासून ते तालुका पातळीपासून ते अगदी जिल्ह्याच्या ठिकाणांपर्यंत सगळीकडे पाकिस्तानचा निषेध करणारे मोर्चे निघाले. तावातावानं भाषणं देणारी लोक असंख्य बोलून गेली. त्याच्यामध्ये ज्या आंतरराष्ट्रीय घडामोडी झाल्या त्यामध्ये सगळ्यात प्रथम मोदींनी आणि आपले विदेश मंत्री एस जयशंकर असतील तर यांनी सगळ्यात प्रथम कॉन्फिडन्समध्ये घेतलं जे इतर देश आहेत पाकिस्तान सोडून, आणि बहुतेक सगळ्याच देशांनी भारताला अगदी उघड उघड पाठिंबा दिलेला आहे. आणि पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय पातळीवर फार मोठी गोची त्या ठिकाणी झालेली आहे की आता जगाला उत्तर काय द्यायचं. नेहमीप्रमाणे त्यांनी तो अतिरेकी हल्ला झाला त्याच्यामध्ये आमचा काहीच हात नाही, हा कांगारावळा पाकिस्तान प्रत्येक वेळेस करत आलं. अगदी 26/11 तहूर राणाला सुद्धा भारतामध्ये आणलंय. तर त्यांनी नेहमीप्रमाणे ते नाकारलेलं आहे आणि आपण त्याचे पुरावे पण तयार ठेवलेले आहेत. जे जे अतिरेकी जिथे जिथे लपून बसले होते पहलगाम आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये, तर त्या त्या ठिकाणी त्यांची घरं शोधून काढली, त्यांना कंठस्नान आपल्या मिलिटरीनं घातलेलं आहे. त्यांचे पुरावे, पाकिस्तानी असल्याचे पुरावे जे आहेत ते सगळे पुरावे आपल्याला मिळालेले आहेत. ते आंतरराष्ट्रीय स्तरावर आता मोदी आणि आपलं परराष्ट्र खातं हे जगाला पटवून देतच आहे आणि ते त्यांना म्हणजे पटलेलंही आहे. म्हणजे अमेरिका हा पाकिस्तानला पूर्वापार अगदी खत पाणी घालणारा देश, पण जसं त्यांच्या स्वतःचे ट्विन टॉवर्स ज्यावेळेस पाडले गेले तिथून पुढे अमेरिकेची सगळी जी विचारसरणी आहे ती बदलत गेली आणि मग त्यांना त्यावेळेसच पटलेलं आहे की आतंकवाद ही खरोखर एक्झिस्टिंग गोष्ट आहे, ही काही मनानच बांधलेले बंगले नाहीयेत, की ही खरोखर अवस्था होते आणि अशी असंख्य निरपराध माणसं मारली जातात. जोपर्यंत त्याला म्हणतात ना, जेव्हा स्वतःच जळतं तेव्हाच कळतं, तसं अमेरिकेचं स्वतःच ज्यावेळेस जळलं त्यावेळेस अमेरिकेला सुद्धा कळलं आणि मग त्या ओसामा बिन लादेनच्या मागे लागले, मग त्याचा खात्मा केला आणि त्याचे बॉडी समुद्रामध्ये टाकून दिली. पण अमेरिकेला हे कळून चुकलेलं आहे की हा दहशतवादच आहे. अमेरिकेला कळणं महत्वाचं आहे. त्याचं कारण असं आहे की आज सर्व शक्तिमान जर जगामध्ये कुठला देश असेल तर तो अमेरिका आहे, त्याच्यामध्ये निसंशय अमेरिका आहे, याच्यामध्ये कुठलाच संदेह नाही आहे. रशियाला सुद्धा हे कन्फर्म झालेलं आहे की हे पाकिस्ताननी केलेलं आहे. चीनला सुद्धा हे पटलेलं आहे की हे गोष्ट पाकिस्ताननीच केलेली आहे. अगदी पाकिस्तानच्या पलीकडे इराण, म्हणजे जे युद्धभूमीसाठी जर वेळ प्रसंगी आपल्याला वापरावी लागली तर युद्धभूमीसाठी आपल्याला फायटर प्लेन्स असतील किंवा काय नेण्यासाठी, किंवा अगदी आता पाकिस्ताननी त्यांची हवाई हद्द भारतीय विमानांसाठी बंद केलेली आहे, तर आपल्याला इराणची हवाई हद्द खुली आहे, अफगाणिस्तानची आहे, चीनची आहे.
तर आणि आपणही बंदी घातलेली आहे या गोष्टीवर की पाकिस्ताननं सुद्धा भारतीय हवाई हद्दीचा वापर करायचा नाही. आणि याच्यामध्ये त्या हवाई हद्दीचा वापर न करणं याच्यामध्येच पाकिस्तानचं प्रचंड मोठं नुकसान होत आहे. एक एक गोष्टी लक्षात घ्या, जे जे निर्णय भारतानं घेतलेले आहेत, नरेंद्र मोदी हे अतिशय कठोर पंतप्रधान आहेत. ते कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानला वाटतं तेवढं सोपं नाहीये मोदींना डील करणं. अगोदर त्यांनी 26/11 करून झालं, मुंबई बॉम्बस्फोट झाले, त्यावेळेचे तत्कालीन जे जे पंतप्रधान झाले त्यांना काय उत्तर द्यायची हे सुचलं नाही. पण मोदींचा काळ हा वेगळा आहे. कारगिल सुद्धा परवेज मुशर्रफ भारतामध्ये येऊन गेले आणि कारगिल घडलं, पण त्यावेळेस सुद्धा वाजपेयी होते पंतप्रधान. त्यामुळे हे भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान काय करतील याची कल्पना पाकिस्तान करू शकणार नाही, पाकिस्तान करू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा मोदी अगदी मोजून मापून पावलं टाकताय. भलेही सोशल मीडियावर मोदींचं कौतुक करणाऱ्या 1000 पोस्ट पडत असतील तरी 50-60 पोस्ट अशा असतात की आम्ही देशासाठी, म्हणजे एखाद्या गावामध्ये एखाद्या बंगल्यावर जो वॉचमन नेमलेला असतो, चौकीदार जो नेमलेला असतो, त्या बंगल्यात जर चोरी झाली तर पोलीस दुसऱ्या दिवशी येऊन सगळ्यात पहिल्यांदा त्या चौकीदाराला अटक करतात आणि तूच सांग आता काय, कसे चोर आले आणि काय केलं आणि काय झालं, का तू सामील होतास वगैरे वगैरे. हे मोदींना उद्देशून अशा पोस्ट येत आहेत. चौकीदार चोर है किंवा मैं चौकीदार हूं इस देश का. मोदींनी सांगितलेलं आहे की मैं चौकीदार हूं, मी फक्त या देशाची राखण करणार आहे शत्रूंपासून. भारताच्या, अखंड भारताच्या ह्या सगळ्या परंपरा आपल्या हिंदू संस्कृतीच्या जर बघितल्या तर भारतानं कधीही कुणावर आक्रमण केलेलं नाही. अगदी नेपाळसारखा इतकं गरीब राष्ट्र आहे ते, नेपाळला रस्ता, सगळ्या ज्या त्यांच्या सुविधा आहेत ना त्या भारतातूनच रस्ते दिलेले आहेत, कारण नेपाळला जाण्या येण्यासाठी दुसरा मार्गच नाही. नेपाळसारखं राष्ट्र असं म्हणलं तर असं काबीज करता आलं असतं. श्रीलंका मध्यंतरी इतका दारिद्र्याच्या उंबरठ्यावर तो अजूनही आहेच, कसं बसं चीनच्या मदतीनं सर्व्हाइव्ह होत आहे, परंतु श्रीलंका डबघाईला गेलेला देश आहे. पाकिस्तान ऑलरेडी बँकरप्ट आहे, कोट्यावधी डॉलर्स मागून मागून घेतलेलं लोन त्या देशावर आहे. त्यामुळे पाकिस्तानमध्ये पाकिस्तानची अवस्था काय आहे, त्यामुळे ही अशी शेजारी राष्ट्र भारतानं आक्रमण करून, कारण हे आपल्या संस्कृतीमध्येच नाहीये, हिंदू संस्कृतीमध्ये. बरं हे का नाही? बऱ्याचदा याचा हा प्रश्न अनेक अलीकडची युवा पिढी तर विचारते की भारतानं आक्रमण का केलं नाही? कारण भारत हा मुळात त्याला सोने की चिडिया म्हटलं जायचं, इथे सोन्याचा धूर निघायचा असं म्हटलं जायचं.
जी जी कारण हा अतिशय सुपीक प्रदेश, इथे असंख्य साधू संत ऋषी मुनींची फार मोठी परंपरा, तितक्याच पराक्रमी राजांची सुद्धा परंपरा. अगदी भगवान श्रीकृष्णांपासून घ्या, 5 पांडव झाले, भगवान प्रभू रामचंद्र झाले, छत्रपती शिवाजी महाराज झाले, महाराणा प्रताप झाले, झाशी की राणी झाली. त्यामुळे शूरांची परंपरा प्रचंड आहे. पण शूरांचं एक प्रमुख लक्षण आहे, दया दाखवणं हे शूरांचं भूषण समजलं जातं. एखाद्यावर मर्सी किंवा दया दाखवणं हे कुठल्याही प्रकारे अपमानित करणारी गोष्ट नाही आहे. ही दया दाखवणं किंवा एखाद्याला माफ करणं, सोडून देणं हे सुद्धा शूरांचं लक्षण आहे. जो भेकड आहे तो मुळातच इतका भित्रा असतो की तो कोणाला माफ करणार आहे, तो कोणालाही माफ करू शकत नाही. याच्यामध्ये आता तरुणांशी बोलताना असं जाणवतं की आत्ता पाकिस्तानवर आता पुलवामामध्ये जसा हल्ला झाला आणि उरीमध्ये जसा हल्ला झाला तसं मग सर्जिकल स्ट्राईक आत्ता करतील, अमुक करतील, घुसून मारतील वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आता समाज माध्यमांमध्ये जोरात आहे. परंतु मोदी, अजित डोभाल, आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शाह ही अतिशय विद्वान माणसं आहेत. ते प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाकतील. माझं स्वतःचं परसेप्शन सांगतो तुम्हाला. सगळ्यात महत्वाचं पाऊल जे त्यांनी जाहीरपण केलं आणि त्याचा परिणाम लगेच त्यांनी दाखवायला सुरुवात केली, म्हणजे जी आपण इंडस वॉटर ट्रिटी नावाचा जो एक आपण करार केला होता पाण्याविषयी, ज्या 6 नद्या ज्या हिमालयामध्ये उगम पावतात, भारतामध्ये उगम पावतात, सिंधू, रावी, सतलज, बियास, इंडस, या नद्यांवर जे धरण आहे त्या धरणातलं 80% पाणी हे पाकिस्तानला द्यायचं आणि 20% पाणी भारतानं वापरायचं. हा एक भाईचारा या नावानं पंडित नेहरूंनी 1960 साली जो करार केला तो करार तो वर्ल्ड बँकेसमोर केला. तो करार मोडता येत नाही. एखाद्या करारातून जसं आपण भाडे करार करतो 11 महिन्याचा आणि मग 11 महिन्यानंतर त्या भाडेकरूला आपण काढून टाकतो जर आपल्याला आवश्यकता असेल तर. पण समजा त्या अगोदर काढायचं असेल तर काय, मग त्यानं त्याच्यात क्लॉज लिहिलेले असतात की जर यानं अंतर्गत काही रचना त्या भाडेकरूनं बदलली परस्पर, किंवा तो जे आपलं फ्लॅट किंवा घर असेल ते जर खराब केलं तिथे काही मोडतोड केली किंवा इतर फ्लॅट सिस्टीममध्ये राहणाऱ्या लोकांशी जर काही गैरवर्तन केलं तर त्याला काढण्याचा अधिकार हा त्या मालकाला राहील, असं आपण भाडे करारात नमूद करतो. पण दुर्दैवानं या करारामध्ये तशी नोंद केलेली नाही की जर का तुम्ही नीट वागला नाहीत तर आम्ही पाणी बंद करू, असा कुठला कायदा त्याच्यामध्ये घातलेला नाही. परंतु स्वतंत्र भारताला हे असं काही बंधनकारक सुद्धा नाहीये, हे बंधनकारकही नाहीये. आपण विनाकारण 80% पाणी त्यांना देत होतो, ज्या पाण्यावर त्यांना रोजी रोटी अक्षरशः कंगाल देश आहे, जिथं गव्हाचं पीठ सुद्धा 200 रुपये किलो, पेट्रोल 250 रुपये किलो, टोमॅटो 150-200 रुपये किलो, लिंब मिळत नाहीयेत, खायला अन्न नाहीये जनतेला. आणि युद्धाची भाषा केवढी मोठी, काय ते पण त्यांचे ते रेल्वे मंत्री बोलताना बघितलं टीव्हीवर, हसावं की रडावं. आम्ही अणुबॉम्ब आमचे जे काही ठेवले बाबर आणि काय अण्वस्त्रांची त्यांनी नावं सांगितली, ही अण्वस्त्र आम्ही काय शोकेशमध्ये ठेवायला ठेवलेली नाहीये. मला मोठं कमाल वाटते हे जे कमांडर आणि काय ते अनीस आणि हे सगळे आतापर्यंत जुल्फिकार अली भुट्टो वगैरे यांच्या खिशांवर बघितलं नाही, एवढ्या मेडल्स लावलेले असतात छातीवर, सगळ्या पार खांद्यावर, छातीवर, इथं स्टार, तिथं स्टार, इथं हे मेडल. पण ती शौर्य दाखवले कधी? शौर्य पाकिस्ताननं दाखवलंय कधी? कुठली शौर्याची गाथा सांगतं? विचार करण्यासारखी गोष्ट ना. एकही युद्ध जिंकलेलं नाहीये. ज्या ज्यावेळेस भारताबरोबर युद्ध केलं सगळ्या ठिकाणी मार पडलेला आहे, सगळ्या ठिकाणी मार खाल्ला आहे. अगदी कारगिलचा असू द्या, त्या अभिनंदनला आपण केसाला सुद्धा धक्का लावता नाही आला त्याचा. विंग कमांडर अभिनंदन ताठपणे असा मिशा विशा केलेला, ताठपणे चालत आला भारताच्या भूमीमध्ये. काय करू शकले? केसाला सुद्धा धक्का लावता आला नाही. ही मोदींची ताकद आहे. आणि आतापर्यंत जी भारतीय सेनेनं पराक्रम गाजवलेला आहे, बांगलादेश इंदिरा गांधींनी त्यांना स्वतंत्र करून दिला. जे पूर्व पाकिस्तान होतं त्याला बांगलादेश म्हणून स्वतंत्र आयडेंटिटी निर्माण करून दिली. नंतर ते उलटले वगैरे, ही गोष्ट वेगळी. परंतु पाकिस्तानने एकही युद्ध जिंकलेलं नाहीये, पण मेडल्स मात्र छाती भरून आहेत. त्या माणसाच्या वजना इतकी मेडल छातीवर आणि खांद्यावर लावलेली असतात. आणि त्यांचे जे प्रमुख आहेत लोक आर्मीची, ही सगळी त्यांनी आपली आपले कुटुंबीय जे आहेत, मुलं बाळ बायका पुरुष सगळ्यांना परदेशात पाठवून दिले. इतका धसका घेतलेला आहे. पण ही इंडस वॉटर ट्रेटी जी आहे ना, एवढी ट्रेटी बंद करणं हाच आत्ता सगळ्यात महत्वाचा इलाज पाकिस्तानवर आहे. बाकी आर्मी मिलिटरी जे काही करायचं त्यांची गणितं ठरलेली आहेत, त्यांनी परफेक्ट होमवर्क केलेला असतो. ते तातडीनं का होत नाही मला बऱ्याचदा म्हणजे ज्या टीव्हीवरच्या चर्चा किंवा हे बघितल्यानंतर असं वाटतं की तातडीने का नाही केलं, लगेच इकडे पहलगामला हल्ला झाला की लगेच दुसऱ्या दिवशी जाऊन तिथं बॉम्ब वगैरे का नाही टाकले? अहो, तसं करता येत नाही, कारण आपले काही नागरिक जे परदेशामध्ये त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न असतो, त्यांचे नागरिक आपल्याकडे आहेत, त्यांना सगळ्यांना हाकलून द्यायचं फरमान केव्हाच बजावलं, ते देश सोडून जात आहेत. आपले नागरिक तिकडे असेल तर त्यांना सुद्धा इकडे घेतलं जातं. ही अगोदर आपल्या नागरिकांची सुरक्षितता कन्फर्म केली जाते आणि मग हल्ला केला जातो. पण पाकिस्तानमध्ये मुळामध्ये तिथे लोकशाही नाहीच आहे. तिथली सर्वसामान्य जनता अतिशय गरीब आहे, दारिद्र्य रेषेच्या कितीतरी खालीच ते जगतात, वर्षानुवर्ष कंठतायत आयुष्य. हे इम्रान खान, नवाज शरीफ मोदीजी एकदा परदेशातून येताना डायरेक्ट फोन केला, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले या पाकिस्तानला डायरेक्ट बिंदास. त्या सुषमा स्वराज आपल्या परराष्ट्र मंत्री होत्या त्यावेळेस, त्यांना इतका प्रश्न पडला की मोदीजींनी ऐनवेळेस पाकिस्तानमध्ये उतरायचा निर्णय घेतलाय ना, आपल्याकडं तिथला व्हिसा सुद्धा नाहीये. पण मोदीजी बिंदास्त एकदम उतरले पाकिस्तानमध्ये, तिथून त्यांच्या गावाकडे म्हटले हेलिकॉप्टरनं जायचंय. आपले पंतप्रधान म्हणजे केवढा आत्मविश्वास असतो बघा की हा माणूस काहीही करू शकणार नाही, एवढा मैत्रीचा हात मोदीजींनी पुढे केला होता, एवढा मैत्रीचा हात पुढे केला होता. पण त्या नवाज शरीफ आणि इतर कोणीही जरी अध्यक्ष असते ना तरी त्यांचं मुळात काही चालतच नाही, त्यांचं काही चालतच नाही. हे सगळं आर्मीच त्यांची कंट्रोल करत असते. म्हणजे एखादा कमांडर रिटायर झाला, हे घ्या तुम्हाला 500 एकर जमीन, अमुक एक जण रिटायर झाला, ही 1000 एकर जमीन तुम्हाला, ते संस्थानिक आहे. आर्मी जी आहे ते त्याच्याचे मेजर आणि जनरल आणि मोठे मोठे हुद्दे घ्यायचे आणि रिटायर झाले की 1000, 1500 एकर, 5000 एकर जमिनी घ्यायच्या आणि रिटायर व्हायचं. आणि मग त्याच्यावर त्यांना कमांड ज्यांची आहे, ज्यांचा होल्ड त्यांच्यावर आहे त्या आर्मीवर, त्या अतिरेकी संघटना. त्यामुळं लोकांनी निवडून दिलेलं इम्रान खान सुद्धा काही करू शकत नाही आणि नवाज शरीफही काही करू शकत नाही. त्यांना प्रसंगी देश सोडून पळून जायला लागलाय. आतापर्यंत राष्ट्राध्यक्षांच्या बेनझीर भुट्टोंना पण मारलं. त्यामुळे तिथे असं लोकशाही नाहीच आहे मुळात. फक्त लोकशाहीचं ते देखावा केला जातो की मोठ्या मोठ्या आवाजामध्ये भाषणं करा आणि त्यांना विषय तेवढा एकच असतो की भारताच्या विरोधात बोला म्हणजे मग मतं मिळतील. आता सुद्धा त्यांनी हा जो स्ट्राईक केलेला आहे आता पहलगामला सुद्धा, हा सुद्धा त्यांच्या अंतर्गत इतके प्रॉब्लेम्स झालेले आहेत की एक तर सिंध प्रांतातील लोक म्हणतात की आम्हाला स्वतंत्र देश म्हणून मान्यता पाहिजे, आम्हाला तुमच्याबरोबर राहायचं नाही. बलुचिस्तान तर इतके पेटलेले आहेत की तेही म्हणतात की आम्हाला राहायचंच नाहीये तुमच्याबरोबर, आम्हाला स्वतंत्र देश, तुमच्याकडे तुम्ही कंगाल आहात, तुम्ही भिकारी झालेला आहात, तुम्ही आमच्यासाठी काहीही करू शकत नाही. त्यामुळं बलुचिस्तान हे काही वर्षांमध्ये स्वतंत्र देश झालेला आपल्याला दिसेल. कदाचित ते भारताचा भाग व्हायला सुद्धा तयार आहेत. सिंध प्रांत सुद्धा कदाचित भारतामध्ये यायला ती लोक उत्सुक आहेत. पाक ऑक्युपाईड काश्मीर तिथली सुद्धा लोक जी आहेत त्यांना भारताबद्दल प्रेम वाटतंय, पण भारतातल्या काहींना पाकिस्तानचं प्रेम वाटतंय. हाही त्याच्यात विरोधाभास आहे. प्रियांका गांधी तुम्ही बघितलं असेल लोकसभेमध्ये पॅलेस्टाईनची बॅग घेऊन आल्या होत्या, I love Palestine. म्हणजे जिथे अतिरेकी संघटना कारवाया करतात त्यांच्याबद्दल त्यांना प्रेम उफाळून येतं. यांच्यावर गुन्हा कसा दाखल करत नाहीत हेही आश्चर्य वाटतं. त्यांना इतर देशांबद्दल वाईट वाटतंय आणि आपल्याकडे त्यांना सांगायला लागतंय की जय हिंद म्हणा, जय हिंद म्हणा. त्यामुळे ही जी मंडळी आपल्याकडे बसलेली आहेत यांच्यावर, यांचा खरं तर आपल्याला अंतर्गत सुरक्षिततेला धोका अशा लोकांचा असतो. पाकिस्तानचा धोका आहे तो आपल्याला माहिती आहे, तो शत्रू आपल्याला समोरासमोर असतो, म्हणजे युद्ध झालं तर तो समोरासमोर. अतिरेकी कारवाया आता बऱ्याचदा लोकांनी अनेक कॉमेंट आहेत की तिथं सुरक्षा व्यवस्था का नव्हती पहलगामला. हो, तिथं टुरिझम आता इतकं वाढलं होतं, 370 कलम वगैरे हटवल्यामुळे त्या लोकांना मोकळा श्वास घेता आला, मोकळा श्वास घेता आला. त्याच्यामुळे टुरिझम एवढं वाढलं. 2 कोटी त्या राज्याची लोकसंख्या आहे, 2.5 कोटी पर्यटक, भारतीय पर्यटकांनी आणि परदेशी पर्यटकांनी काश्मीरला भेट दिलेली आहे आणि त्यांचं अर्थार्जन व्हायला लागलं. त्या दाल सरोवरामध्ये अगदी फ्रीली लोक फिरायला लागले, त्या बर्फाच्छादित जे प्रदेश आहे त्याचा आनंद लोक घ्यायला लागले. आणि मग अशा ठिकाणी जर एखादा कमांडोज आणि पोलीस असे तैनात असतील आणि नवीन नवरा नवरी गेलेत आणि असा सेल्फी काढण्यासाठी कॅमेरा धरलाय नवरा बायकोनं आणि मागे कमांडो दिसतोय, त्यांच्या घरातले म्हणतील ताबडतोब घरी निघून या, तुमच्या मागे एवढा मोठा फौज फाटा आणि तुम्ही काय तिथं करत बसलाय. तर पोलीस तो गणवेश म्हटला की सर्वसामान्य लोकांना थोडीशी एक दहशत वाटते या गोष्टीची, आणि म्हणून खरं तर त्याची संख्या कमी केलेली होती, तिथून हटवलेलं नाहीये, परंतु संख्या निश्चितपणे कमी केली की लोकांना, पर्यटकांना, सिव्हिलियन्सना एन्जॉय करू द्यात. आता जे गुप्तचर यंत्रणेचं फेल्युअर असतं हे फेल्युअर आहे, ते नाकारण्याचं कारण नाही, पण लक्षात घ्या की अतिरेकी हा मुळातच तो असा मिक्सअप होऊन येतो ना समाजामध्ये, की अंतर्गत सुरक्षिततेचा जो प्रश्न आहे आपला सुद्धा, की कितीतरी अगदी बांगलादेशी, आमच्या सासवड सारख्या छोट्या गावामध्ये सुद्धा बांगलादेशी दिसतील तुम्हाला. अगदी याच्यापेक्षा आता हे तालुक्याचं गाव आहे, आणखीन छोट्या वाड्या वस्त्यांवर सुद्धा बांगलादेशी कोण चादरी विकायला येतात. चादरीचा असा कमरेवर हात ठेवून जो चादरीचा गठ्ठा इथं ठेवून फिरतात ना, चादर लेलो बेडशीट लेलो करत, ते बांगलादेशी असतात.
ते बांगलादेशी असतात. कारण मी इथं सासवडच्या पोस्ट ऑफिसमध्ये ज्यावेळेस कार्ड 15 पैशाला मिळत होतं, अनेक वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, त्यावेळेस त्याला 50 पैशाचं तिकीट लावून बांगलादेशला पत्र पाठवणारा एक बांगलादेशी चादर विकणारा मी बघितला होता. पण ही खूपच जुनी गोष्ट आहे. तर अशी जी लोक, अर्थात ती सुद्धा त्यांच्या पोटापाण्यासाठी आलेली आहे, पोटापाण्यासाठीच आलेली आहे. परंतु बांगलादेशमध्ये काय झालं आपण बघितलं, हिंदूंचा नरसंहार केवढा झाला तेही आपण बघितलं. त्यामुळे ह्या लोकांना सुद्धा आता आपल्या देशामध्ये ठेवणं हे as good as a bomb चालते फिरते, आणि ह्यांच्यावर उपकार करायचं काहीच कारण नाही. आता म्हणजे सहिष्णुता वगैरे ह्या भ्रामक कल्पना आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये, आणि हे मोदींना सुद्धा मान्य आहे, आणि मोदी हे त्यांनी ऑलरेडी सुरू झालं, तुम्ही बघताय गुजरातमध्ये अहमदाबादला 400-500 बांगलादेशी उचलून टाकले गाडीमध्ये, रवानगी होईल त्याची. पश्चिम बंगाल मोदींना विरोध करायचा आहे, मोदींना विरोध करा, अवश्य करा. एक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी आणि तृणमूल काँग्रेस यांच्यामध्ये वैमनस्य असलंच पाहिजे, पक्ष म्हणून असलंच पाहिजे, नक्की असलं पाहिजे. इव्हन काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांच्यात काही युती होण्याचं कारणच नाही. पण युती ज्यावेळेस आपल्या देशावर येणारं संकट, आपल्या नागरिकांवर येणारं संकट, ममता बॅनर्जी सुद्धा आपल्या किती नागरिकांचा जीव धोक्यात घालणार आहे. बांगलादेशमध्ये, पश्चिम बंगालमध्ये, आत्ता मुर्शिदाबाद वगैरे जिल्ह्यांमध्ये जो प्रकार घडला, तर त्याच्यामध्ये अजून आपण आपल्या स्वतःच्या जनतेचा जीव किती धोक्यात घालणार आहात. आणि लक्षात घ्या की अतिरेक्यांना कुठलीच जात पात काही नसतं. तुम्ही आत्ता सुपात आहात एवढाच फरक आहे. ममता दिदी किंवा प्रियांका गांधी जे पॅलेस्टाईन म्हणतात ते आत्ता सुपात आहेत. तुम्ही जात्यात याल त्यावेळेस कळेल, तुम्ही जात्यात याल त्यावेळेस कळेल. त्यामुळे अंतर्गत सुरक्षितता तुमच्या माझ्यासारख्या लोकांनी सावध राहणे, या परिस्थितीमध्ये तुम्ही आम्ही काय करू शकतो कॉन्ट्रीब्युशन, हे फार महत्वाची गोष्ट आहे. आपण आता सावधगिरी बाळगणे, आपल्या आसपास आपल्या गल्लीमध्ये नवीन कोणी चेहरा दिसला, नवीन कोणी व्यक्ती असेल तर याची माहिती काढणे आणि पोलिसांना कळवणे हे सगळ्यात महत्वाचं पाऊल. तुमच्या माझ्या अंतर्गत सुरक्षिततेच्या दृष्टीनं या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. बांगलादेशी कसे ओळखायचे? कारण रेशियली वर्णानुसार हिंदू, बांगलादेशी, पाकिस्तानी हे फार वेगळे दिसत नाहीत. अफगाण उंचपुरे जास्तच असतात, त्यामुळे ते वेगळे दिसू शकतात, पण आपले बाकीचे दिसत नाहीत तसे वेगळे. मग जरी तो हिंदीत बोलला आणि काही बोलला तरी त्याला विचारतो कुठलं गाव, तो हमखास एखादं पश्चिम बंगालचं गाव सांगतो. पोलिसांनी सुद्धा ही ट्रिक वापरायला हरकत नाही. तो पश्चिम बंगालमधल्या एखाद्या गावाचं नाव सांगतो, ठीक आहे. 2-3 प्रश्न प्रामुख्याने विचारा. बरं, तुझं गाव कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे, ठीक आहे. तुझा तालुका कुठला ते पण सांगत असेल, ठीक आहे. तुझ्या गावचे सरपंच कोण आहे, आणि ही माहिती लगेच व्हेरीफाय करायची. सरपंच कोण आहे, कुठल्या शाळेत शिकलास, शाळेचं नाव सांग, शिक्षकांची नावं सांग, तुझ्या शाळेतल्या 4 मित्रांची नावं सांग, पटापट सांग. कारण जर मित्र असतील, शालेय मित्र असतील तर पटपट पटपट नावं सांगता पाहिजेत. बरं ठीक आहे, शाळेत नाही गेलास, स्थानिक लोकांची नावं सांग, 4-6 नावं सांग, चल नंबर दे पटकन, तुझ्या मोबाईलमध्ये असणार, तुझ्या गावाकडच्या लोकांचे नंबर तुझ्या मोबाईलमध्ये असणार, तुझ्या नातेवाईकांचे नंबर दे, चल त्यांची गावाची नावं सांग. हे पोलिसांना लगेच व्हेरीफाय करता येऊ शकतं आणि आपल्याला सुद्धा व्हेरीफाय करता येऊ शकतं. तिथे ततपप करतात ते. जनरली भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामधली मी परिस्थिती सांगतो की ही लोक चिकनची जी सेंटर आहेत कोंबड्या कापण्यासाठी किंवा अगदी चतुर्थ वर्ग कर्मचारी म्हणून जी कामं करतात ना, सोफा गाद्या शिवणे, चादरी विकणे, बेडशीट विकणे, अशा प्रकारच्या अनेक कामांसाठी ही लोक भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये वास्तव्याला आहेत. यांना शोधून आपल्या आपल्या पोलीस स्टेशनला कळवणं, एवढं जरी आपण आपल्या पुरतं केलं तरी सुद्धा ही देशाला आणि पर्यायानं मोदीजींना खूप मोठी मदत होईल, खूप मोठी मदत होईल. आणि हल्ला कशा प्रकारे करतील, काय करतील याच्यावर विश्लेषण करण्याची सध्या गरज नाहीये, कारण त्याच्यावर विचारविनिमय आणि फार उच्च लेव्हलला सगळ्या गोष्टी फिक्स झालेल्या आहेत. अंतर्गत सुरक्षितता तुमची माझी ही आपण कशी करायची याच्यावर आपल्यासारख्या सामान्य लोकांनी गंभीरपणानं विचार करणं आजच्या तारखेला संयुक्तिक ठरेल. एवढंच आपल्याशी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.